सुमारे तीस किलोमीटर लांबीची अलिबाग तालुक्यातील किनारपट्टी अष्टागार या नावाने ओळखली जाते. चौल, आक्षी, नागाव, अलिबाग, साखर, थळ, आवास आणि किहीम ही प्रमुख बागायती गावे यात मोडतात. पूर्वेला सह्यगिरी तर पश्चिमेला सिंधुसागर आणि उत्तरेला रेवसची खाडी तर दक्षिणेस रेवदंड्याची खाडी ही अष्टागाराची भौगोलिक मर्यादा. नारळी पोपळी पिकवणारी ही अष्टागाराची भूमी सपाट, पाणथळ व सुपीक आहे. अष्टागार ही च्यवन ऋषींची तपोभूमी. भगवान श्रीकृष्णांचे पायही या भागाला लागले होते असा दृढ समज आहे. बौद्धांनी येथे लेणी कोरली तर जैनांनी येथे मंदिरे उभारली. कनकेश्वरचा महादेव, चौलची शीतळादेवी, आवासचा नागोबा आणि डोंगरावरचा दत्त ही इथली प्रमुख दैवते. हिंदवी स्वराज्यात कान्होजी आंग्रे यांच्या रूपाने एक कर्तुम अकर्तुम सत्ता या प्रदेश कुलाबा Kulaba Killa, हिराकोट, सागरगड उर्फ खेडदुर्ग, श्रीवर्धनगड उर्फ मांडव्याची गडी, मनोरंजन कोट उर्फ रहिवासी गडी, स्मृतिशेष झालेला आवासचा किल्ला, थळचा खूप लढा किल्ला, रामदरण्याचा किल्ला, खांदेरी उंदेरी, जंजिरा, रेवदंड्याचा भुईकोट आणि चौलचा राजकोट अशी दुर्गम मालिका या प्रदेशची तारणहार झाली. या किल्ल्यांचा राजा आणि अष्टागाराचा स्वामी म्हणजे किल्ले कुलाबा किंवा अलिबागचा पाणकोट. आज आपण कुलाबा किल्ल्याची थोडक्यात माहिती पाहूया. नमस्कार, मी सतीश राठोड, Maharashtra Public Times मध्ये आपलं स्वागत करतो. अलिबागच्या किनाऱ्यापासून अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर दक्षिणोत्तर पसरलेला एक खडक आहे. त्यावर तीनशे मीटर लांब किंचित अधिक रुंद असणारा हा किल्ला दगडाचे अवाढव्य चिरे एकमेकांवर ठेवून उभारला आहे. जंजिऱ्यामध्ये चुना व सिंधुदुर्गमध्ये शिसे हे दोन्ही चिऱ्यांमधील सिमेंटिंग मटेरियल, पण इथे दोन्हीचाही अभावच आहे. या किल्ल्याला सतरा बुरुज आहेत. चार कोपऱ्यात चार, सिंधू सागराच्या बाजूस पाच, किनाऱ्याच्या कडेला चार तर उत्तरेस तीन आणि दक्षिणेस एक बुरुज आहे. गडाचे मुख्य प्रवेशद्वार किनाऱ्याच्या बाजूस ईशान्येकडे वळलेले आहे. त्यावर अप्रतिम अशी द्वारशिल्पे आहेत. कमळाकृती शिवाय मोर, हत्ती, हरण, शरभ अशी शिल्पेही येथे आहेत. दारासमोर काही निकामी बोयेही पडलेले आढळतात. त्यानंतर द्वितीय दरवाजा देखील आहे. या दरवाजावर गरुड, गणपती, मारुती हे देव आणि सागरी सत्ता निर्देशक मगरी, कमळे व वेलबुट्टी साकारले आहेत. येथे जवळच द्वाररक्षक देवता देखील आहे. दाराजवळच कान्होबाची घुमटी आहे. तटालगत कान्होजी आंग्रेंची गोदी होती असे तिचे अवशेषही आढळतात. आजही सुस्थितीत असणारी वास्तू म्हणजे सिद्धिविनायकाचे गणेश पंचायतन असलेले गणेश मंदिर. अंदाजे वीस मीटर लांब, सहा मीटर रुंद आणि पंधरा मीटर उंचीचे हे गणेश मंदिर सतराशे एकोणसाठ मध्ये रघुजी आंग्रे यांनी बांधले. पंचेचाळीस सेंटीमीटर उंचीची संगमरवरी गणेश मूर्ती आहे आणि ती एकटी नाही, ते आहे गणेश पंचायतन. गणेश मूर्तीच्या मागे डाव्या हातात विष्णू तर उजव्या हातात शंकर.
आणि पुढील बाजूस डाव्या हातास देवी व उजव्या हातास सूर्य अशी ही रचना आहे. मंदिराच्या प्रांगणातच उंच कट्ट्यावर उत्तरेस मारुतीचे तर दक्षिणेस महादेवाचे मंदिर आहे. मंदिराच्या प्रांगणासमोर चिरेबंदी बांधणीची गोड्या पाण्याची पुष्करणी आहे. याशिवाय मुख्य दरवाजातून आत आले की पद्मावतीची घुमटी आहे. चतुर्भुज देवीच्या वरच्या डाव्या हातात परळ, खालच्या डाव्या हातात रेड्याची जीभ आहे. वरच्या उजव्या हातात रेड्याची पिरगळलेली शेपटी तर खालच्या उजव्या हातात रेड्याच्या शरीरात खुपसलेला त्रिशूळ आहे. येथे जवळच काळवीट व पक्षी कोरलेली शिळा आहे. याजवळच श्री भवानी उर्फ गडदेवतेचे मंदिर आहे. खांदेरी उंदेरी हे किल्ले उत्तरेला दिसतात तर सागरगड आणि कनकेश्वराचे डोंगर पूर्वेला दिसतात. दक्षिणेस कोरलई किल्ला दिसतो. कुलाबा किल्ल्याला चिकटून पण थोडा सुटावलेला गडीवजा किल्ला किंवा उपदुर्ग देखील आहे. याला सर्जेकोट असे नाव आहे. अंदाजे सत्तावीस मीटर लांब व सव्वीस मीटर रुंद पण गोलाकार असा हा छोटा किल्ला आहे. त्याच्या तटावर मारगिरीच्या जागा, मध्यभागी पाण्याची आड अशी ही रचना आहे. कुलाबा किल्ल्यापासून सर्जेकोट पर्यंत एक दगडी सेतू किंवा कॉजवे बांधलेला आहे. असा हा सुंदर किल्ला बघायला नक्की जा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.